नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी महाराष्ट्रातील विविध मतदारसंघामध्ये फिरत आहे. मी आता आलो आहे maan khatav या मतदारसंघामध्ये. येनकुळ नावाचं हे गाव आहे. ग्रामीण गावामध्ये मी आलेलो आहे आणि इथं मला काही शालेय विद्यार्थिनी भेटलेले आहेत. ही मुलगी 11वीला शिकते. तुझं नाव सांग.
माझं नाव मानसी जाधव.
मानसी जाधव. कितवीला आहे तू?
मी 11वीला.
कुठल्या साईडला आहे?
मी नीट करते, सायन्स मी घेतलं.
म्हणजे 11वी सायन्स करते आणि नीटची तयारी करते. मग पुढे जाऊन काय मेडिकलला जायचे आहे का IIT वगैरे काय करणार आहे पुढे?
मेडिकलमध्ये.
मेडिकलमध्ये जाणार. मेडिकलला का MBBSला?
हां, लागला तर नंबर ठीक आहे. मला BMS, MBBS काही त्याच्यामध्ये.
बरं. अच्छा, आता म्हणजे इंजिनिअरिंगच्या तुलनेत मेडिकलच्या जागा फार कमी असतात आणि प्रचंड मेरिट लागतं, तर त्याची तयारी फार प्रचंड अभ्यास करावा लागतो. तर तू कशी अभ्यास करते?
स्कूल झाली की मग घरी थोडासा आराम करायचा, अभ्यास करायचा, वर्कशीट जे काही स्कूलमधनं भेटतात त्या सॉल्व्ह करायच्या, that's it.
बरं बरं. तुझं कॉलेज कुठलं आहे?
माझं कॉलेज बारामतीला असतं, अजित पवारांचं.
मग तू इथं बारामतीला एवढ्या लांब का जाते? तू इथली आहेस ना?
नाही, माझं इथं गाव आहे.
मग?
आम्ही राहतो मान तिकडे, तिकडेच राहतो आम्ही.
हो, तेच की.
पप्पांच्या इकडे.
मग तुमचं हे गाव आहे, मग तुम्ही इथून तिकडे लांब का गेला?
हां, हे आमचं गाव. पप्पांच्या नोकरीमुळे पप्पा नोकरी शोधत शोधत मुंबईला, मग त्यांचं लग्न झालं, मग ते सगळे satara ला मूव्ह झाले. satara वरनं मग परत पप्पांच्या नोकरीसाठी आम्ही बारामतीला गेलो. बारामतीला मग माझं सगळं सेटल झालं.
बरं. मग हे इकडं maan khatav आणि बारामतीमध्ये काय फरक आहे?
खूप डिफरन्स आहे. पाण्याचा तुटवडा, रस्ते नाही आहेत, खूप सारे प्रॉब्लेम्स आहेत.
तुटवडा आहे. बर बर
की इथं इतकं मेडिकल फॅसिलिटीज नाही आहेत जेवढे तिकडे आहेत.
बर. आणि इतर इन्फ्रास्ट्रक्चर, शैक्षणिक सुविधाही चांगल्या आहेत का तिकडे?
हां, तिकडे छान आहेत, म्हणजे ॲज कम्पॅरेटिव्ह टू here तिकडे खूप छान आहे.
बर. तुम्ही आता हे मध्येच इंग्लिश इंग्लिश बोलताय, तसं ह्या पोरींना जमतं का? हां, मराठी जमतं का तुम्हाला बोलायला?
त्यांचं शिक्षण करायचं. हो, जमतं ना.
बर
हे ॲक्च्युली मला CBSEमधून झालं, ते होऊन जातं.
बर. CBSE मधून केलंय.
हे CBSE.
ओके. तर मग पुढे जाऊन तुम्ही BAMS कराल किंवा MBBS कराल, त्यानंतर काय पुढचं काय, म्हणजे काय हॉस्पिटल ओपन करणार की गोरगरिबांची सेवा करणार, वैद्यकीय सेवा करणार, काय करणार?
आपल्या परिस्थितीवरती ते निर्भर राहतं. मी कसं काय पुढे होऊन कशी दुनिया बदलते त्याच्यावरती माझं सगळं निर्भर राहील.
पण आता मला सांगा, इथले आमदार तुम्हाला माहिती आहे का? हे इथले कोण आहेत?
नाही, मला पॉलिटिक्समधलं काहीच माहिती नाही.
काहीच नाही कळत.
नाही.
बरं. पण हे पॉलिटिक्स जे म्हणजे इथं एक मेडिकल कॉलेज उभं राहिलं होतं, तुम्हाला माहिती आहे का? मोठं MBBS माहिती आहे का?
नाही, मला इतकं माहिती नाही.
नाही, इथल्या आमदाराने हडपलं ते माहिती आहे का?
नाही, नाही माहिती.
<laughs> ते बंद बी पाडलं.
हो का? नाही माहिती मला.
मोठं मोठं कॉलेज होतं, इथं जवळ होतं.
अच्छा.
तुम्हाला माहित नाही. बरं, आता मला सांगा की हे जे आता तुम्ही नीट करताय, तुमच्यासारखे अन्य लोक काय असतील, कुणी IITला जात असेल, कुणाला रिसर्च संशोधन करायचं असेल, कुणाला PhD करायची असेल, हां, कुणाला स्किल एज्युकेशन घ्यायचं असेल, तर हे जे इथले जे आमदार आहेत jaykumar gore किंवा अन्य कोणी आमदार असतील, तर ह्या लोकांकडे तुम्ही गेला आणि त्यांना सांगितलं मला PhD करायची आहे, तर मला जरा मार्गदर्शन करा, तर अशा आमदारांची असे तुम्हाला गाईड करण्या इतपत अशी लायकी आहे वगैरे असं वाटतंय का तुम्हाला?
नाही माहिती मला. हं. हां.
कळतं का म्हणजे पॉलिटिशियनना यातलं कळतं का शिक्षणातलं?
नाही.
हां?
नाही, ते त्यांचं काम करतात.
हं.
काही चांगले असतात.
हं.
जे काही करतात ना पॉलिटिशियन्स, ते आपल्या एरियासाठी, आपल्या जागेसाठी करतात आणि काही लोकांचे वेगळे वेगळे पर्स्पेक्टिव्ह असू शकतात.
हं. हं.
त्यामुळं मला त्यांच्यावरती जज नाही करायचं, कारण की वेगळ्या वेगळ्या लोकांचे वेगळे वेगळे असतात त्यांच्या एरियानुसार.
हं. बरं. बरं.
मी कुणाची तशी तुलना किंवा काही करू नाही शकत.
हो. नाही, बरोबर आहे. तर मला सांगा, आता तुम्ही बारामतीमध्ये फिरता, तर ते असं म्हटलं जातं की ते बारामतीचा कायापालट शरद पवारांनी केला, तर तुम्हाला ते असं फिरताना असं जाणवतं का जबरदस्त आहे बारामती?
पॉलिटिक्स तसं म्हणजे मी नाही पडत.
नाही, पॉलिटिक्स नाही, पॉलिटिशियननी केलेला विकास.
हां. हो, जाणवतो. खूप प्रचंड खूप छान केलंय त्यांनी बारामतीचं, खूप छान केलं.
हो. काय काय बघितलं तुम्ही बारामती म्हणजे बारामतीमध्ये वेगळं पण काय आहे आणि इकडं मान खटावमध्ये ह्या कुसळामध्ये वेगळं काय आहे ते जरा सांगा फरक.
तिकडे जास्त करून त्यांनी रोड्सवरती डेव्हलपमेंट केले, हायवेज त्यांचे खूप छान आहेत. त्यांच्याकडे एक मोठं मेडिकल कॉलेज आहे, जे की त्यांच्याकडे ऑलमोस्ट सगळ्या फॅसिलिटीज आहेत, जे इथे मला वाटतं नाही आहेत.
बर. बर.
हां.
अच्छा. आता ह्या जाधव नावाची मुलगी आहे, तिचं मूळचं गाव हेच आहे, परंतु तो तिच्या वडिलांच्या नोकरीनिमित्त इथून ती satara ला गेली, satara वरून बारामतीला गेली आणि बारामती आणि maan khatav ह्यामधला त्यांनी फरकही सांगितलेला आहे आणि तिला राजकारणातलं काही कळत नाही, परंतु तिने फरक मात्र सांगितलेला आहे. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.